श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल मध्ये आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या जर्नी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते तर बघा मित्रमैत्रिणींना बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आता संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते परंतु अंगारकी संकष्टी चतुर्थी ही अतिशय अत्यंत खास महत्वाची मानली जाते कारण जरी आपल्याला संकष्टी चतुर्थीचा व्रत करणं वर्षभर शक्य नसेल होत तरी मग आपण या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा व्रत उपवास जरा केला आणि व्रत जर केलं तर सुद्धा आपल्याला बारा चतुर्थीच फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असत अंगारक संकष्ट की चतुर्थी। की संकष्टी चतुर्थी या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा सेवा आराधना केली पाहिजे तर ते निश्चितपणे आपल्या गणपती बाप्पा आपल्याला फळ देत असतात आपल्या भक्तांच्या मनोकामना हे बाप्पा नक्कीच पूर्ण करत असतात आपली कोणतीही आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने पूर्ण होते जर आपल्याला हे व्रत करण शक्य झालं नाही किंवा उपवास करणं शक्य झाला नाही तर मग आपण जर या दिवशी एक वस्तू खायला दिली खाऊ घातले तरी सुद्धा आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात आपल्या घरामध्ये जर काही अडचण असेल समस्या असेल किंवा मुलांच्या आयुष्यामध्ये काही दुःख असतील संकटे असतील किंवा पती संबंधीची एखादी असेल तर या या इच्छेसाठी आपण दिवशी एक वस्तू नक्कीच खायला देऊ संकष्टी चतुर्थी ज्यावेळी मंगळवारी येते त्यावेळी अंगारकी संकष्टी चतुर्थी असते संस्थेची संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी आलेली आहे त्यामुळे हा अतिशय अत्यंत दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे या दिवशी आवर्जून आपल्याला गायीला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे आता को कोणती वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे आणि कोणत्या रेवेमध्ये खाऊ घालायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओ मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा चॅनल वरती बघत असाल तर चॅनल लाईब करा आणि असेच व्हिडिओ समोरील बेल ऐकॉन लाही प्रेस करा त्यामुळे काय होईल जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही तर बघा मित्र असं मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे त्यानंतर स्वच्छ स्नान का करायचं आहे आणि आपले सरोजची जे काय नित्य कर्म आहेत ती आपल्याला आटोपून घ्यायची आहे आणि यानंतर आता या दिवशी जर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणं तर आवर्जून करा किंवा ज्यांना नसेल शक्य त्यांनी काळा रंग सोडून इतर कोणत्याही कोणताही रंग रंगाचे रंगा कपडे जे आहेत तर ते घालू शकता आता यानंतर देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती आपल्या प्रत्येका घरामध्ये असतेच असते त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती आपल्याला एका आहे दिवा धूप लावून घ्यायचा आहे कोणतीही सेवा जी आहे तर ती अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचत असते म्हणून आपल्याला सर्वप्रथम दिवा धूप लावून घ्यायचा त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला तामणामध्ये ठेवायची मूर्ती असेल तर ती असेल तर मग तुम्हाला अभिषेक करायचा आहे फोटो असेल तर स्वच्छ पोसून त्यानंतर गणपती बाप्पाचा आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे आणि मूर्तीला तुम्हाला अभिषेक करून झाल्यानंतर मोदकाचा नैवेद्य जो आहे तर अर्पण करू शकता किंवा गोळखोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी देखील चालणार आहे यानंतर गणपती बाप्पांना लाल रंगाचा जास्वंदीच फूल अर्पण करायचं आहे दुर्वा अर्पण करायचं आहे पूर्व त्याचप्रमाणे बुंदीचे लाडू मोदक असा नैवेद्य सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा साखरेचा नैवेद्य ठेवला तरी देखील चालणार आहे आहे वेळेला आपल्याला हे सर्व तर ते शक्य होत नाही म्हणून आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे यानंतर गणपती बाप्पांचे आपल्याला मनोभावे आरती करायची आहे आणि दिवसभरामध्ये आपल्याला ज्या वेळी वेळ मिळेल त्यावेळी गाईला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला विशेष अनन्य साधारण असं महत्व आहे गाय जर आपल्या घरी असेल तर कोणताही वास्कूदोष राहत राहत आहे राहत नाही त्याचप्रमाणे गाईची जर आपण सेवा केली पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व विघ्न संकटे ही गोमातेच्या कृपेने नष्ट होत असतात त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू देवांना सुद्धा गाय जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे अशा या गायीला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे आपल्या घरी जर गाय असेल तर गायीला द्यायचे आजूबाजूला जर असेल गाय तरी देखील आपण देऊ शकता किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा आपण गाईला ही वस्तू खायला देऊ शकता आता या व्हिडिओमध्ये आपण तीन ते ती चार वस्तू अशा बघणार आहोत की आपल्या समस्येनुसार आपण या वस्तू ज्या आहेत तर त्या गायीला खायला द्यायच्या आहे गाय जे आहे तर तिला काम धेनू म्हटलं जातं कारण आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा मनोकामना आहेत तर त्या ओळखून त्या इच्छा गाय जे आहे तर ती पूर्ण करत असते तसेच आपले जे दुर्भाग्य आहे सोबा, सोभा तर ते सौभाग्यामध्ये सुद्धा बदलण्याचं काम जे आहे तर ते या उपायाने होत असतं आपल्याला काय करायचं आहे बघा या उपायासाठी सर्वप्रथम आपल्याला एक पोळी चपाती जी आहे तर ती करून घ्यायची आहे ज्यावेळी आपण स्वयंपाक करतो त्यावेळीला आपण पहिली पोळी चपाती जी आहे तर ती आपल्याला गाईसाठी बनवायची आहे आणि तिला थोडस तूप जे आहे तर ते लावायचं आहे यानंतर आपल्याला मोदक जे आहे तर ते बनवायचे आहे आता जरी आपल्याला मोदक शक्य तर तर मग त्याऐवजी तुम्ही दुसरी कोणती वस्तू बनवू शकता हे हे सुद्धा आपण पुढे बघणारच आहात मोदक आपल्याला बनवायचे आहे आणि ज्यावेळी आपण गाईला ही वस्तू खायला देतो दे त्यावेळी आपल्याला काय करायचं तर एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये तामणाऱ्या

सात वेळा जप करा ज्यांना नसेलच शक्य त्यांनी एकवीस वेळा केला तरी देखील चालणार आहे यानंतर आपल्याला ज्या वस्तू ज्या काही गाईला ही वस्तू खायला द्यायची आहे तर त्या गाईला तिच्या पायावरती सर्वप्रथम आपल्याला समोरच्या पाणी टाकायचं आहे नंतर मागच्या पायावरती टाकायचं गाईच्या कपाळावरती तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे त्यानंतर ही जी वस्तू आहे चपाती आहे पोळी आहे आणि मोदक आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे त्याचप्रमाणे गोमातेला आपल्याला दीप अगरबत्ती ओवाळायचे आहेत ज्यांना नसेल शक्य त्यांनी नाही ओवाळली तरी देखील चालणार आहे गायीच्या एका अंगाला आपल्याला स्पर्श करायचा आहे ते म्हणजे गायीच्या पाठीवरचा जो उंचवटा असतो तिथे तुम्हाला तुमचा हात ठेवायचा आहे तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती बोलायची आहे ज्या ठिकाणी सूर्य केतू नाडी असते त्या या भागाला जर स्पर्श केला तर आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात त्यामुळे आपल्याला गायीच्या या अंगाला नक्की स्पर्श करायचा आहे अशा आणि मोदक आपल्याला गोमातेला खाऊ घालायचा आहे आता जर आपल्याला मोदक बनवणं शक्य नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे त्याऐवजी एक गुळाचा खडा जो आहे तर दो वर्ती तो चपातीवरती ठेवू शकता किंवा फक्त गुळ खडा गुळाचा खडा आपल्या उजव्या हातामध्ये धरायचा आहे आणि आपण तळ हातावरती हा खडा ठेवायचा आणि गाई समोर आपल्याला हात धरायचा आहे आणि हे सर्व काळजी देखील घ्यायची आहे असं म्हटलं जातं की आपल्या हातावरून जर गायीची जीप फिरली तर आपल्या हातावरील रेषा ज्या आहे ता त्या सक्रिय होतात आपलं जे काही दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलत त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर हातावरती गुळाचा खडा जो आहे तर तो गा, गाई समोर ठेवायचा आहे आणि जेणे तिला खाऊ घालायचा आहे की जेणेकरून तो खडा खाताने आपल्या हातावरून गाईची जीभ फिरे तर अशा प्रकारे आपण गुळाचा खडा गाईला खायला देऊ शकता तसेच आपली लहान मुलं आहेत जी खूप किरकिरपणा करतात हत्तीपणा करतात मोठी मुलं मोठी असतील क्षणामध्ये हवे तसे मार्क्स मिळत नसेल त्यांच्या हातून आपण गाऊ मातेला हिरवा चारा जो आहे तर तो आवर्जून खायला द्यायचा आहे आता हिरवा चारा खाऊ घालण्याचं कारण म्हणजे हिरवा चारा जो आहे तर तो बुध ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो हिरवा रंग जो आहे तर तो बुध ग्रहाचं प्रतिनिध प्रतिनिधित्व करणारा रंग आहे आणि जर बुध ग्रह जर मजबूत असेल तर मुलांची बुद्धिमत्ता जी आहे तर ती तल्लक होत असते त्याचप्रमाणे मुलांचा सर्वांगीण विकास होतो मुली जी आहेत तर आपली ती तेजस्वी बनतात म्हणून मुलांच्या हातून आपण हिरवा चारा हा गाईला खायला द्यायचा आहे आर्थिक समस्या असतील तर आपण चपाती आणि त्यावरती मोदक खायला द्यायचा आहे आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला कष्ट आपल्या कष्टाला मेहनतीला फळच मिळत नसे आपण गुळाचा खडा खायला द्यायचा आणि मुलांसाठी जर आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी हा उपायच करायचा असेल तर मग मुला मुलांच्या हातून तुम्हाला हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खाऊ घालायला लावायचं आहे काळजी घ्या फक्त उपाय करत असताना मनापासून आणि पूर्ण श्रद्धेनिक उपाय करून बघा त्याच बरोबर तुम्हाला उद्याच्या म्हणजे मंगळवारच्या दिवशी तुम्हाला गोमातेला थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती देखील खाऊ घालायची आहे गोळ आणि चणा डाळ त्याचबरोबर तुम्हाला जर पैशाविषयीच्या समस्या असतील तर तुम्हाला एका चपातीला मध जो आहे तर तो मध लावून ती चपाती तुम्ही खाऊ घालू शकता तर तसेच ज्यांना काय घरामध्ये पैशाची आर्थिक अडचण आहे घरामध्ये पैसा येतोय किंवा तो टिकत नाही तर त्यांच्यासाठी सांगेल की एक बटाटा आलू जो आहे तर तो तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी किंवा गुरुवारी तुम्हाला तो गोमातेला आवर्जून खाऊ घालायचा आहे परंतु गायीचं पूजन जे आहे तर ते आपल्याला विधिवत करायचं आहे म्हणजेच काय तर गायीचे चारही पाय तुम्हाला धुवून घ्यायचे आहे तिच्या चरणावरती तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे तिला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जी काही समस्या असेल त्या समस्येसाठी तुम्ही तुम्हाला ती इच्छा बोलायची आहे आणि हा वस्तू सांगितल्याप्रमाणे जी वस्तू तुम्हाला शक्य होईल ती वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे खाऊ घातल्यानंतर तुम्हाला तिचा जो पाठीवरती तुम्हाला जिथे उंच दिसतो बघा आपल्याला तिथे आपला उजवा हात ठेवायचा आहे परत आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि तिला शक्य असेल तर पाच सात नऊ अकरा एकवीस प्रदक्षिणा करायची आहे प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नम किंवा ओम कृष्णाय नम या मंत्राचा जप करायचा आहे आणि मा गोमातेचं दर्शन घ्यायचा आहे नमस्कार करायचा आहे आणि घरी आपल्याला परत यायचा आहे तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थीला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघा उपाय केल्याने सेवा केल्याने आपल्या ईशामध्ये खरोखर बदल होतो काहींना वेळ लागतो काहींना त्याचं फळ जे आहे तर ते लवकर मिळत असतं तर चला सांगितल्याप्रमाणे जी काही सेवा आहे उपाय आहे तर ते आवर्जून करून बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कमेंट विचारत जावा जे काही समस्या असेल प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही विचारू शकता तर चला आजच्या व्हिडिओ मध्ये इतकीच माहिती होती कशी वाटली नक्की सांगा व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा परत भेटूया नवीन माहिती सोबत नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत सर्व माझ्या युट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ